कढई गरम झाल्या, मी तूप टाकून घेते. शिरा बनवणार आहे मी आज स्वामीच्या प्रसादासाठी. आज कसं स्वामीची पुण्यतिथी आहे ना, त्याच्यामुळं मी प्रसादाला शिरा बनवते.
अव्वा
हं.
कसले.
हं. आता ह्याला जर चांगली उकळी येऊ देऊ. थोडासा मीठ टाकते. कसं आजच्या दिवशी कांदा लसूण खायचं नसतंय ना, कांदा लसणाचा वापर करायचा नाही आजच्या दिवशी. हे बघा, आता मी साखर टाकून घेते. कसं आहे, मी आता माझ्याकडे दूध नाही म्हणून पाणी टाकलंय, तुम्ही दूधसुद्धा टाकून घेऊ शकता. हे बघा, हे इलायची पावडर टाकून घेते. तुम्हाला गोड कसं क सप्प गोड तुम्ही तुम्ही बघून तुमच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर टाकून घेऊ शकता. हे बघा, आता आता आपल्या पाण्याला आदानाला उकळी आली आहे. आपण रवा टाकून घेऊया थोडा थोडासा. थोडं थोडं टाकायचं, जास्ती एकदम टाकलं ना गुठळ्या बनत्यात, मग नंतर गाठी फोडता येत नाही. गाठी फोडायला आपल्याला जड जातं. हे असं केलं ना सोपं पडतं, म्हणून हे असंच करायचं. हे बघा, असं टाकून असं हलवायचं. आपला शिरा प्रसादाचा एकच नंबर होतो. तुम्ही ह्याच्यात ड्रायफ्रूट असलं तरीसुद्धा टाकून घेऊ शकता. काजू बदाम बिदाम हे असे जे काय असले तर चांगलं ह्याला हलवायचं. हलविलं ना गुटळा होत नाही ती का नाही. मस्त आपले एकच नंबर शिरा होतो, जसा पाहिजे तसा देवाच्या प्रसादासाठी.
हे बघू शकता तुम्ही कसा शिजते शिरा. घट्ट करायचं नाही तेवढं, घट्ट केलं ना परत अजून घट्ट होतंय. असं जरा पातळसर ठेवायचं, नंतर आपलाच ऑटोमॅटिक आपल्याला खायला इझी पडतंय, सोपं. हे बघा, बघू शकता तुम्ही गाठी जरा सुद्धा गाठी नाही येत. एक झाकण लावते, एक दोन मिनिटासाठी आपण झाकण लावूया. झाकण काढून बघूया. मस्त दोन मिनिटं झाले आपलं. बघू शकता, हे बघा आपला शिरा कसा बनवला, एकच नंबर मस्त असा. आता ह्याला साईडला काढून ठेवते. लवकर केले मी ना आज देवाच्या प्रसादासाठी. चहा उकळली माझी, चहा थंड झाली, चहा नाही पेली, आता चहा गरम करते चहा पिण्यासाठी. सरक सरक सरक. चला आता आपण देवाला निवद दाखवूया. प्रसादासाठी केलेला शिरा घेऊ. नंतर आपण जे जेवण करते ते जेवण ठेवायचं. फक्त आजच्या दिवशी कांदा लसणाचा वापर नाही करायचा. हे बघा, बघू शकता.
मी आता देवाला दाखवणार आहे, आपल्या स्वामी समर्थला, आपल्या देवाऱ्याला. दररोजचं निवद तरी असतेच, पण आजचा निवद खास स्पेशल स्वामी समर्थासाठी. आजची त्यांची पुण्यतिथी आहे ना, त्याच्यामुळं लवकर करून द्यायचं. आता घेतो आम्ही चहा. गॅस बंद करते, चहा पिता होता. या चला चहा प्यायला, उशीर झाला चहा प्यायला. चहा लवकर सकाळ सकाळ प्यायला तर जरा बरं वाटतंय. आता कसं टाईम झाला आहे ह्याच्यामुळं, झाला तर झाला, चालतंय. पीठ मळून ठेवलं, चपात्या करते आता. जरा थोडंसं पीठ नरम करून घेते. थोडं ते तेलास हात लावलं ना, पीठ पण नरम होतं, आपल्या चपाती पण चांगली होते. मस्त मस्त असं भिजलं पीठ आणि चिकट आहे. कसं हे बनशी गव्हाचं पीठ आहे. हे बघा मस्त असं मऊसूत शिजलं, भिजून झालंय पीठ. चांगले गहू पण चांगले असले का पीठ पण चांगलं राहते, आपलं स्वयंपाक पण चांगला होतंय, चपात्या मऊ होत्या खायला. कसं सगळ्या गोष्टी चांगलं असलं तर शरीराला बी पचन होतं, नाही तर पचन होत नसतंय, असं आहे. गॅस चालू करते, तवा ठेवते चपात्याला. आपल्याला चपात्या आंब्याचा आमरस करणार आहे आता. ता अगोदर शिऱ्याचा प्रसाद करून दिलाय स्वामीला. आता रस, चपात्या, जे बी काय भाजी केली ना ते भाजीचं नैवेद्य द्यायचं. कसं दररोज आपल्या आपल्या पोटाला आपण खातो तरी पण देवाला पण दिलं पाहिजे. असं मऊ गव्हा चपात्या केलं ना नरम राहते, तर वातड होत नाही चपात्या. काय झालं तुला पिल्लू? काय रडते माही तू? हो.
कोण मारलं? सरक लागते पिलू पायाला. तुम्हाला लहान मोठे जसे पाहिजे तसे त्या साईजचे बनवायचे चपात्या पण. पातळ पाहिजे पातळ, जाड पाहिजे जाड. काय झालं पिलू? काय रडती का तू? तनू ते घेऊन ये माय, लागतोय. मी घेऊ मी घेऊ. वो वो रे राजा, ये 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 दे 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 दे. बघा हे कशी फुगती चपाती, फुगून टम होते. चांगलं व्यवस्थित पीठ मळलं ना चपाती असं फुगून मोठी होते टम. पीठ जास्त घट्ट पण करायचं नाही, जास्त पातळ पण करायचं नाही, असं पीठ करायचं चपातीला. काय झालं? काय काय काय?
हे सगळ्या चपात्या मी असेच करून घेते. असं बरोबर प- चपाती फुगली ना आपल्या चपातीचे पदर पदर मोकळे मोकळे पण निघतात, खायला चवीला चांगली पण लागते चपाती तोंडामध्ये. काय रडते तनू, तुला काय झालं बाळा? कोण मारलं? लेकराला घ्या ना. चिमणी, तनूला घे ना बाळा.
ती ना तिला घेतलं, ती रडते माझ्याजवळ.
बाळा जा ना दीदीकडे सोना.
हे बघ, आता घेते तरी पण रडते ती. कोणी मारलं? दीदी मारलं.
असं मस्त पोट फुगलं ना, फुगून टम झालं ना चपात्या. कशी फुगते बघा टम चपाती, बघू शकता तुम्ही. मी असेच बनवून घेते सगळे ह्या पद्धतीनं. हे बघा, भेंडीची भाजी करणार आहे मी आता. भेंडी स्वच्छ धुवून पुसून कट करून भाजून घेतले. आता भेंडीच्या भाजीला आपण फोडणी टाकून घेऊया. गरम झाले, आपण तेल टाकून घेऊया.
म्हणजे काय करते का? अहो, ती पेन्सिल कुठं आहे?
फक्त आपल्याला कसं आहे, जिरे मोहरी टाकून घ्यायचं आहे, बाकी काय नाही टाकायचं. हे बघा, तेल गरम झाले, आता थोडेसे जिरे टाकूया.
कट केलेली मिरची, आलं लसणाचा बिलकुल वापर करायचा नाही. हे टोमॅटो टाकून घेते, अजिबात वापर करायचा नाही. आलं लसूण कांदा, कांदा लसूण खायचंच नाही आजच्या दिवशी. देवाला द्यायचं नाही म्हटलं तर आपण सुद्धा खायचंच नाही त्या दिवशी. कसं आहे आता देवासाठी सेपरेट थोडं तरी आपण करू शकत नाही, सगळ्याला एकत्रच करते. मग त्याच्यामुळं ना कांदा लसणाचा वापर अजिबात करायचा नाही, तशीच भाजी करायची. हे बघा थोडी हळद टाकून घेते. आता भेंडी टाकून घेते. हे भाजून घेतले मी भेंडी, चपात्या केलेला तवा होता त्याच तव्यावरती भाजून घेतले. हे बघा बघू शकता, त्याच्यात कांद्या लसणाचा वापर बिलकुल नाही. थोडंसं झाकूया दोन मिनिट. हो बाळा. आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया, एक दोन चमचे. ह्याला असं फिरवून घ्यायचं. चला आणि एक दोन मिनिट झाकूयात. आता कूट टाकले म्हणून. हे बघा आता कूट टाकून पण दोन मिनिट झाले, चांगलं भाजी आपली परतून झाली आहे मस्त. आता गॅस बंद करते मी, आपली भाजी तयार आहे. आता रस करते, आंब्याचा आमरस करते. बंद करते गॅसला.
हे बघा, मी आता रस करण्यासाठी हे चार आंबे घेतले होते. आता त्याच्यामधलं सगळं असं रस काढलाय आणि काढून हे बघा असं रवीन घोटून घेते मी. हे बघा, बघू शकता तुम्ही, असं रवीन घोटलं ना गाठी बिटी काही राहत नाही, तर मिक्सरला काढायची सुद्धा जरूरत नाही. मस्त अशी एकच नंबर हे बघा आपला रस होत आहे. थोडं हलवलं की झालं रवीनं एक नंबर आपला रस बनवून तयार होते. आणि आंब्याचा आंब्याचा आमरस कसा आहे, थोडंसं गाठी गाठी गाठाळाच राहायला पाहिजे, एकदम बारीक पेस्ट नाही बरोबर दिसत, चांगलं पण नाही ते लागत. मस्त असं झालं आपला रस. हे बघा, बघू शकता तुम्ही. आता ह्याच्यात तुम्हाला पाणी घालू वाटलं पाणी घाला, किंवा दूध टाकू वाटलं दूध टाका. दूध काय आपण कायमच खातो, त्याच्यामुळे दूध नाही टाकायचं. हे असं हे करून पाणीच टाकायचं. मी पाणीच टाकते. तुम्हाला काय आवडतं ते तुम्ही टाकून घेऊ शकता. हे बघा असं घट पातळ तुमच्या तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जितकं घट पातळ. हे बघा असं गाठी गुटुळ्या बिटुळ्या अजिबात नाही राहिले. मस्त एकच नंबर होते रवीन असं केलं म्हणजे आपलं थोडं हलविलं ना मस्त रस होते. हे बघा, मी आता गूळ घालणार आहे फोडून. तुम्हाला गूळ आवडत असेल तर गूळ घाला, नाही तर तुम्ही साखर घातलं तरी पण चालेल. मी कसं मला गूळ आवडतंय आणि रसाला कसं गूळच चांगलं, त्याच्यामुळं ना गूळच घालायचं. मी गूळच का टाकते. तुमच्याकडं गूळ नसेल तर तुम्ही साखर पण टाकून घेऊ शकता. बारीक असं गूळ करायचं आणि टाकून घ्यायचं. जर मोठा गूळ असला ना त्याला आपण किसणीन किसलं म्हणजे बारीक होतं एकच नंबर. हे छोट्या छोट्या ढेपा आहेत ना माझ्याकडे अशा बारक्या, त्याच्यामुळे मी असं फोडून घेते.
हे आपले सुंठ बडीशेप इलायचीची पावडर आहे, हे टाकून घेते मी. हे बघा, आता हे गुळ नाही तर थोडंसं पाणी घेऊन पाण्यात विरघळून मग टाकायचं. असं टाकलं ना हे खडे असं राहते गुळ. हे अजून दोन टाकते, मला वाटतं कमी पडतंय म्हणून. आणि कसं गोड चपातीसोबत गोड असलं तरी चांगलं लागतंय. पोळीसोबत कसं सपक असलं तरी बी पोळी गोड राहते, त्याच्या बरोबर जाते ती. हे असं हे बघा, हे पाण्यात मी असं बारीक करून घेते. त्या आंब्याच्या कोयान साल कोळून घेतलेलं पाणी आहे हे. चमचा घेतल्या हलवायला, ते चमचा मध्येच पडल्या तसंच. आता मीठ टाकते. गोडाच्या पदार्थाला मीठ टाकलं तरी चव येते चांगली. थोडंसं मीठ टाकायचं. हे बघा, असं टाकून घ्यायचं. आपलं रस एकच नंबर होता असं. बघा, बघू शकता मस्त असं घट्ट झालंय. पोळीसोबत रस पातळ असलं तर चालतंय, पण ह्या आता आपल्या चपातीसोबत खायचं म्हणलं तर ना रस असं घट्टच पाहिजे. आणि कसं मी झालं ना असं हळदी कुंकू लावून घ्यायची प्रथा आहे आमच्याकडं. म्हणजे कसे माझी आजी लावत होती ना म्हणून मी पण लावते. तुमच्याकडं कोण लावत असेल तर तुम्ही पण लावून घ्या, घेतलं तर चालतंय गोड म्हणून. हे बघा, मी हळदी कुंकाची बोटं असं लावून घेते, आपल्याला पण लावून घ्यायचं असं.
असं ह्या पद्धतीनं माझी आजी करत होती, त्या आजीच्या पद्धतीनंच मी पण करते. मस्त आता आपला रस खाण्यासाठी तयार आहे. हे बघा, आता झाला पूर्ण स्वयंपाक. सकाळी लवकर करून शिऱ्याचा निवद दिले होते मी, शिऱ्याचा प्रसाद स्वामीसाठी. आता केलं हे हो का चपाती, भात, हे आंब्याचा आमरस आणि भेंडीची भाजी बिगर कांदा लसणाची आणि हे पाणी. चला तर मग आता आपण स्वामीला नैवेद्य देऊया.